आज मस्तपैकी चटपटीत अशी शिमला मिरचीची भाजी आपण बघणार आहोत. शिमला मिरची मी स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतली, त्यानंतर अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्हाला जर का याचे मोठे तुकडे आवडत असतील तर तुम्ही मोठे करू शकतात, पण कधी कधी कसं असतं, वेगवेगळ्या पद्धतीने आपण भाज्या कट केल्या आणि त्या बनवल्या तर मुलांना बघायला देखील आवडतं आणि खायला देखील आवडतं. तर इथे मी साधारणपणे तीन शिमला मिरची होती मीडियम साईजच्या, तर त्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि चटपटीत का तर ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर इथे बघा मी कढईमध्ये दोन चमचे तेल तापून घेतलं होतं, त्यामध्ये मोहरी टाकली आहे, हिंग टाकलेलं आहे, लसूण टाकून घेतलेला आहे. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेतलेल्या होत्या, तुम्ही लसूण ठेचून घेऊ शकतात. त्यानंतर जिरं टाकून घेतलेलं आहे एक चमचा. आता हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे, लो फ्लेमवरच परतायचं आहे. एकदा तेल तापलं की त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे. छान असं हे अर्धा मिनिट मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये बघा मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे मीडियम साईजचा, तर तो टाकून घेतलेला आहे. आता टोमॅटो आपल्याला जास्त परतायचा नाही, फक्त आपल्याला एक मिनिटभर ह्या परतून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही, नंतर तो शिजणार आहे. तर साधारणपणे एक मिनिट मी हे सारखं हलवून परतून घेतलेला आहे टोमॅटो. आता टोमॅटो परतून झालेला आहे. त्यामध्ये मी आता अर्धी वाटी फ्रेश मटार घेतलेले आहेत. तुम्ही फ्रेश नसतील तर फ्रोझन मटार घेऊ शकतात. तर आता हे मटार देखील मी छान असे मिक्स करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला गॅसची फ्लेम लो करून झाकण न ठेवता दोन मिनिट वाफवून घ्यायचे आहेत. आणि दोन मिनिटानंतर बघा आपले वाटाणे देखील छान वाफलेले आहेत, टोमॅटो देखील थोडा शिजलेला आहे. आता बघा यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये मी काय काय घेतलं आहे तर ते दाखवते. इथे बघा मी एक मोठा चमचा धणेपूड घेतलेली आहे, त्यानंतर अर्धा चमचा हळद आहे, पाव चमचा गरम मसाला आहे. याऐवजी तुम्ही कोणताही घेऊ शकतात किंवा स्किप करू शकतात. त्यानंतर इथे एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. थोडी तिखट मी ही बनवते, तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. तर लाल तिखट इथे मी हे घरगुती घेतलेलं आहे, घरीच आम्ही बनवतो. तर आता हे आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान परतायचे आहेत. तर आता हे मसाले यामध्ये टाकून झाले आहेत. लो फ्लेमवर साधारण अर्धा मिनिट आपल्याला हे मसाले छान सारखं हलवत राहून परतून घ्यायचे आहेत, नाहीतर काय होईल, मसाले आपले जळू शकतात. आता हे छान परतून झालेलं आहे. आता बारीक कट केलेली शिमला मिरची आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर इथे मी आता ही टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. तर याला पाणी टाकायची गरज नसते, कारण शिमला मिरचीला मी जो काही पदार्थ त्यात टाकलेला आहे सुरुवातीला त्यामुळे आणि टोमॅटोमुळे पाणी सुटतं. तर हे छान असं मिक्स झालं आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
आणि मीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला छान असं हे हलवून घ्यायचं आहे. त्याआधी कोथिंबीर देखील मी भरपूर टाकून घेतली आहे, तुम्ही नंतर देखील टाकू शकतात, पण शिजताना टाकली तर त्याची चव देखील त्यात थोडी उतरते. तर आता हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला यावर झाकण न ठेवता लो फ्लेमवर चार ते पाच मिनिट शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी आता ही शिजवून घेणार आहे. तर आता चार ते पाच मिनिटानंतर बघू शकतात आपली भाजी छान अशी शिजत आलेली आहे. अजून आपल्याला फक्त दोन मिनिट याला ठेवायची आहे. त्याआधी एक पदार्थ अजून टाकायचा आहे, तर ते म्हणजे शेंगदाण्यांचं, भाजलेल्या शेंगदाण्यांचं जाडसर असं कूट मी इथे चार ते पाच चमच टाकून घेतलेला आहे. आता हे ते छान मिक्स करायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर फक्त दोन मिनिट आपल्याला हे लो फ्लेमवर आता पुन्हा शिजवून घ्यायची आहे भाजी. आणि दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात आपली भाजी छान शिजून तयार झालेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून मी तुम्हाला दाखवते, गरमागरम भाकरीसोबत खाऊ शकतात. तर आता यामध्ये मी सुरुवातीला कोणता पदार्थ टाकला होता शिमला मिरची कट करताना, तर शिमला मिरची कट केल्यानंतर मी त्याला अर्ध्या चम्मच लिंबाचा रस लावून घेतलेला होता. छान लागते यामुळे. तर बघा भाजी कशी वाटली, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.